कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर येथील कोपेश्वर महादेव मंदिराशी जोडलेली ही कथा दक्ष यज्ञाशी संबंधित मानली जाते. राजा दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केला होता, परंतु अहंकारापोटी त्याने आपला जावई भगवान शंकर यांचा अपमान केला आणि त्यांना यज्ञासाठी बोलावले नाही. सतीदेवीने पित्याच्या यज्ञात जाऊन शंकरांचा झालेला अपमान पाहिला. हा अपमान सहन न झाल्याने सतीने यज्ञकुंडात उडी मारून स्वतःचे प्राण अर्पण केले. सतीच्या बलिदानाची वार्ता कळताच भगवान शंकर शोक आणि क्रोधाने व्याकुळ झाले. त्यांनी आपल्या जटेतून वीरभद्र आणि भद्रकाली यांची उत्पत्ती केली. शिवांच्या आज्ञेवरून त्यांनी यज्ञ उद्ध्वस्त केला व वीरभद्राने दक्षाचे शिर धडापासून वेगळे केले. सतीच्या बलिदानाने क्रोधाने व्याकुळ झालेल्या शिवांनी सतीचे पार्थिव शरीर उचलून तांडव करत त्रैलोक्यात भ्रमण सुरू केले. त्यांच्या तांडवामुळे सृष्टीचा नाश होण्याची भीती निर्माण झाली. तेव्हा भगवान विष्णूने सृष्टी रक्षणासाठी सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे तुकडे केले. त्या भयानक क्षणी नंदीही भयभीत होऊन तेथून दूर निघून गेला. म्हणूनच या स्थळी महादेवासमोर नंदी नसून शिवांचा कोप शांत करणाऱ्या भगवान विष्णूंची मूर्ती विराजमान आहे. ही घटना ज्या ठिकाणी घडली ते कोल्हापुरातील कोपेश्वर महादेव मंदिर म्हणून प्रसिद्ध झाले.